नमस्कार मित्रांनो, आपला शेतकरी विजिटचा आज चौथा दिवस आणि तुम्ही बघू शकता आज आपण आलो आहे गुलाबाच्या प्लॉटमध्ये आणि हा गुलाबाचा प्लॉट अतिशय एक नंबर आहे. आता गुलाबाचं फूल तुम्हाला दाखवण्यासारखं नाही, कारण की आजच या गुलाबाचं कटिंग झालेलं आहे आणि हा माल आज म्हणजे उद्याच्या विक्रीला आपल्या दुकानावर गेलेला आहे. तुम्ही बघू शकता एक नंबर हे झाड बसलेलं आहे गुलाबाचं आणि हे जवळजवळ आहे ना एक वीस ते पंचवीस गुंठ्यामध्ये हा प्लॉट आहे आणि गुलाब चालू होऊन आताशी हा महिनाच झाला आहे, त्याच्यामुळे अजून हा गुलाब एवढा फ्लशमध्ये नाही. गुलाबाचा एक फ्लश असतो, एक पंधरा दिवस वीस दिवस गेल्यानंतर जी नवीन कळी येते त्या कळीला बऱ्यापैकी जो माल येतो तो एकदम येतो, त्याच्यामुळं गुलाबाचा माल हा एकदम वाढतो आणि एकदम कमी होतो. तर चला आता आपण आपल्या दुसऱ्या गुलाबाच्या प्लॉटवर जाऊया. आज आपले दोन तीन गुलाबाचे प्लॉट व्हिजिट आहेत, तर बघूया पुढचा प्लॉट. मित्रांनो आता आपण आलो आहे आपल्या गुलाबाच्या दुसऱ्या प्लॉटमध्ये. तुम्ही बघू शकताय माझ्या पाठीमागं, हे बघा हा टोटल गुलाबाचा प्लॉट आहे आणि तुम्ही बघू शकताय इथं तुम्हाला फुल बघायला भेटेल. बघा झाडाचं पूर्ण स्ट्रक्चर बघितलं तर एक नंबर आहे आणि जे जे नवीन शूट असतंय ते अशा प्रकारे असतंय बघा. ह्याच्यामध्ये तुम्हाला आता कळी दिसत असेल. हे सुद्धा हा सुद्धा माल सगळा आपल्यालाच असतोय, आपल्याच दुकानावर असतोय. आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता शेतकरी स्वतः आपल्या बरोबर आहेत. आणि तर चला आता आपण आपल्या दुसऱ्या प्लॉटवर जाऊया. हे टोटल किती क्षेत्र आहे? साठ गुंठ, म्हणजे जवळजवळ हा आपला गुलाब दीड एकरामध्ये आहे. आणि तर चला मग आता आपण आपल्या दुसऱ्या प्लॉटवर जाऊया. तर मित्रांनो तसं बघायला गेलं तर आपण तिसऱ्या प्लॉटमध्ये आलो आहे आणि हा गुलछडीचा प्लॉट आहे. गुलछडी म्हणजे हे ग्लॅडर सुद्धा म्हणतात याला. हे बघू शकता तुम्ही, हे अशा प्रकारे असतंय, याला गुलछडी म्हणतात. हे आपण विकत नाही, पण आता इथनं पुढं पासून आपण ते विकायला चालू करणार आहे, कारण की आपला शेतकरी आपल्याला बराच फोर्स करायला लागले की शेठ तुम्ही हे विका म्हणून. आणि मग आता आपण हे विकायला चालू करूया. आणि तुम्ही बघू शकताय हे जवळजवळ एक दोन अडीच एकराचा हा प्लॉट आहे. आणि बघू शकता तुम्ही औषध मारायचं नियोजन कशा प्रकारे औषध मारतात बघा. तर चला आता आपण आपल्या पुढच्या प्लॉटवर जाऊया. तर मित्रांनो आता आलो आहे आपण आपल्या गुलाबाच्या चौथ्या प्लॉटमध्ये. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकताय हा गुलाबाचा आपला प्लॉट आहे आणि हे बघू शकताय गुलाब.
हा एक नंबर क्वालिटीचा माल आहे आणि हाच गुलाब आज आपल्या दुकानावर विक्रीला होता. हा गुलाब तब्बल आपला आज जवळजवळ दीडशे रुपये दुकानावर हा गुलाब खपलेला आहे आपल्या. आणि हा गुलाब सुद्धा आपला दोन एकरामध्ये आहे. हे बघू शकता तुम्ही. गुलाबाच्या शेतीला बरंच लक्ष द्यायला लागतं. शेवंतीपेक्षाही किचकट पीक आहे आणि खूप खर्चिक आहे. जे कोणी म्हणतात की गुलाबाला खर्च नाही, त्यांनी सविस्तर जे ज्या शेतकऱ्याचा गुलाब आहे त्या शेतकऱ्याला जाऊन भेटावं आणि फक्त विचारा की कमीत कमी गुलाबाला काय बाजार असतात तेव्हा गुलाब लावायला परवडतो. बरेच जण म्हणतात गुलाबाला खर्च नाही, एकदा लावलं की परत दोन वर्ष तीन वर्ष पाच वर्ष बघायला लागत नाही. तर हे सगळ्या चुकीच्या माहिती आहेत. गुलाब खर्चिक पीक आहे, उत्पन्न पण त्याच्यातनं चांगल्या प्रकारे होतं, नाही असं नाही, पण खर्च केल्याशिवाय उत्पन्न हे काय मिळत नाही. तर चला आता आपल्या दुसऱ्या प्लॉटवर जाऊया. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे आपल्या झेंडूच्या पाचव्या प्लॉटमध्ये. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, अन्नू शेतकऱ्यावर चर्चा करतोय. तोपर्यंत म्हणलं आपण आपला व्हिडिओ बनवून घ्यावा. तर हे बघा, हा भगवा झेंडू आहे. लागण करून आत्ताशी सात ते आठ दिवस झालेले आहेत. प्लॉटला प्लॉट कंटिन्यू प्लॉट असतात आपल्या दुकानावर. म्हणजे जोपर्यंत आपला आता काल आपण जे दोन दिवस जे प्लॉट फिरतोय, जे प्लॉट तुम्ही बघताय ज्या झाडावर फूल आहे तो प्लॉट संपोस्तोवर हा प्लॉट लगेच आपला चालू होतोय. आणि हा प्लॉट जसा चालू होईल तसंच आपण तिथनं पुढं दोन तीन महिन्याचं लगेच नियोजन करत असतोय. म्हणजे कंटिन्यू बारा महिने आपल्या दुकानावर माल हा कंटिन्यू असतोय. जे आपलं गिराईक आणि जे आपले गिराईक आपले व्हिडिओ बघतायत त्यांना तर माहीतच आहे, त्यांना काही सांगायची गरज लागत नाही. तुम्हाला झाडाचं स्ट्रक्चर दाखवतो बघा. आठ दिवसाच्या झाडाची ग्रोथ बघा कशा प्रकारे, आणि पूर्ण टेबल साईज प्लॉट बसलाय. म्हणजे कुठलं झाड बारीक नाही, कुठलं झाड मोठं नाही, सर्वत्र प्लॉट हा एकसारखाच आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे खरं सांगायचं तर ह्या प्लॉटमध्ये ह्याच्या आधी सुद्धा झेंडूच होता. झेंडूमध्ये झेंडू हे दुसरं पीक आहे आणि ह्या रानातलं हाय बेडवरचं हे तिसरं पीक आहे. तर चला आता आपण आपल्या पुढच्या प्लॉटवर जाऊया. तर मित्रांनो, आता आलो आहे आपल्या झेंडूच्या सहाव्या प्लॉटमध्ये. हा जो प्लॉट तुम्ही बघत आहे हा सुद्धा आपला आठ दिवसाच्या लागणीचा प्लॉट आहे. लावून फक्त आठच दिवस झाले. आणि ही आपली पिवळ्या गोंड्यामधली व्हरायटी आहे, पिवळा गोंडा आहे हा. हा प्लॉटसुद्धा आपला येणारा इन फ्युचर म्हणजे पुढच्या दोन महिन्याचं प्लॅनिंग करून हे नियोजन घेतलेलं आहे आपण सुद्धा. तर दोन महिन्यांनी हा प्लॉट दुकान माल दुकानावर जेव्हा येईल त्यावेळेस ह्या मालाचा आपण लाईव्ह सेलिंग करणार आहे. कारण की जे शेतकरी आहेत आपले, हे आपले बारा महिन्याचे फिक्स शेतकरी आहेत, ह्यांचा माल आपल्या व्यतिरिक्त कुठल्याही व्यापाऱ्याला नसतोय. त्याच्यामुळे शे शेठचं असं म्हणणं आहे की शेठ आता व्हिडिओ चालू केल्याच आहेत, तर आपला माल हा आपल्या डोळ्यापुढे विकता यावा असं काहीतरी करा. मग लास्ट टाईम मी तुम्हाला बोललेलो त्याच्यावर आपल्याला काम करायचंच आहे, कारण की दुकान, व्हिडिओ, परत बाकीच्या इतर गोष्टी, हिसाब किताब ह्या सगळ्या गोष्टी बघून आपल्याला बऱ्यापैकी टाईम मिळत नाही. तर त्याच्यावर आपण लवकरात लवकर सोल्युशन काढूया आता मुंबईला गेल्यावर. तर चला आता पुढचं काय प्लॅन आहे ते बघूया आता. चला नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहे वसुंधरा रोपवाटिका. तुम्ही बघू शकता वसुंधरा रोप रोपवाटिका Grafting टोमॅटो. Grafting टोमॅटो म्हणजे मूळ एका पिकाचं असतंय आणि वरचा भाग हा एका पिकाचा असतोय. आणि हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे असं की झेंडू हा मेन बेस नाही आपला, मेन बेस आपला झेंडूच आहे. पण असं काय नाही, आपल्याला शेतकरी रिलेटेड म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या चांगली माहिती गेली पाहिजे. तर तुम्ही माझ्या पुढं बघू शकता हा टोमॅटोचा जवळजवळ आहे ना अर्धा एकरामध्ये आहे ना ग्राफ्टिंग टोमॅटोचा हा प्लॉट आहे. आणि ह्या प्लॉटला आहे ना जर तुम्ही टोमॅटोचं सेटिंग बघू शकताय, टोमॅटोचं एक नंबर सेटिंग आहे. गुरव साहेब सुद्धा आलेले आहेत. गुरव साहेबांपाशी एक शेतकरी आलाय, त्याच्यामुळं गुरव साहेब आता त्यांच्याबरोबर बोलू शकता. तुम्ही शेत बघू शकताय की टोमॅटोची संख्या किती आहे. आजपर्यंत जेवढे शेतकरी जे टोमॅटो लावतात त्या शेतकऱ्यांनी फक्त मला सांगावं की त्यांच्या टोमॅटोच्या झाडाला हे एवढं पीक आलेलं आहे. आणि बघू शकताय तुम्ही हा प्लॉट प्रॉपर मल्चिंगवर केलेला आहे. आणि हे बघा, एकही झाड असं नाही की शेंड्यापासून पार खालीपर्यंत, मी वरच नाही दाखवलं, हे बघा मी पूर्ण खाली बसलोय आता, पूर्ण खालीपर्यंत यांचा प्रॉपर म्हणजे ह्याला फळ लागलेलं आहे. हे बघा. आणि आता इथं गुरव साहेब आलेत, तर गुरव साहेबांना आपण फ्रेम मध्ये घेऊया. ग्राफ्टिंग काय आहे
इकडे व्हिडिओ आहे ते. हा बघा, ग्राफ ग्राफ्टिंग म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं ही खाली अ, वांग्याचा हे असते, वांग्याचा जंगली वांग्याचा रुस्टॉक असतो आणि त्याच्यावर आपण आपल्याला जी व्हरायटी हवी आहे पावसाळ्याची ती आपण त्याच्यावर ग्राफ्ट करतो.
हे पकडा.
हे रोप आहे इथं, तुमच्या लक्षात येईल बघा, हे असं रोप तयार होतंय.
हे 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 पावसाळ्याचं म्हणजे हिवाळा आल्यानंतर.
पावसाळ्याचं वाण ते हिवाळ्यापर्यंत चालतं, फक्त हे टेम्परेचरला अजून म्हणजे पाहिजे प्रमाणे सक्सेस नाही उन्हाळ्यात पण.
हा अच्छा अच्छा
आणि हे ह्याचा सगळ्यात महत्त्वाचा हेतू काय आहे की करपा रोग आणि मर ह्या ह्याच्यावर जास्त काम करतं ग्राफ्टिंगचं.
अच्छा.
आणि उन्हाळ्यात आपल्याला करपा आणि मर जास्त दमवत नाही, हे पावसाळ्यात आणि थंडीत जास्त दमवतं.
हां हां
त्यामुळे थंडीत आपल्याला हा ह्याचा उपयोग चांगला होतो. आता हे रोप बघा, हे रोप असं ह्याचं बांधून ठेवायचं, म्हणजे रोप हे हल्ला नाही पाहिजे, जॉईंट हल्ला नाही पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे बघितलं तर ह्याची ही जी आता प्लॉटची लागण आहे ही लागण ही अशा परिस्थितीत, म्हणजे पाऊस बघा किती आहे, जवळजवळ प बारा ते पंधरा दिवस यात पाणी होतं या प्लॉटमध्ये. म्हणजे मला सांगायचा हेतू काय आहे की जास्त पावसात शेतात पाणी जरी साठून राहिलं तरी आपलं हे रोप मरत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते इकडं आला तर तुम्हाला दाखवतो, आता हा जवळजवळ सोळा सतरा तोडे झालेत, सोळा सतरा तोडे झालेत तरी पण तुम्ही बघू शकता शेवटच्या शेंड्यापर्यंत माल आहे. आणि करप्याचा तुम्हाला जास्त इम्पॅक्ट दिसत नाही किंवा मरी तुम्हाला कुठे दिसत नाही एवढ्या पावसाच्या ह्यानं. आता तुम्हाला सेटिंग दाखवतो मी इकडं, बघा वरचं सेटिंग, अजून एक भरपूर सेटिंग आहे प्लॉटवर. अजून आठ दहा तोडे, म्हणजे जवळजवळ तुम्हाला सांगतो आता हे पंधरा सोळा तोडे झालेत तर अजून दहा बारा तोडे व्हायला काही हरकत नाही. अजून एक महिना प्लॉट टिकायला काही हरकत नाही, काय नाही. सेटिंग बघा इकडे बघा, वर शेंड्या सेटिंग, आणि सेटिंग अजिबात गळत नाही, सगळं शेंड्या सेटिंग आहे असं चांगलं आहे. आणि आपण सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायला मला आनंद होईल की आपण ग्राफ्टिंग झेंडूमध्ये पण केलं आहे. आता आपण ट्रायला देतोय, मग झेंडूमध्ये जर समजा आपल्याला जर मर रोग आणि करप्याचा किंवा भुरीचा त्रास होत असेल तर आपण ग्राफ्टिंगवर त्याचा आत्ता आपण प्रयोग करतोय, त्याचा सक्सेस रेशो कसा आहे किंवा त्याचा आपल्याला काय फायदा होईल हे तुम्हाला नंतर मी ज्यावेळी आपण प्लॉट उभा करेल त्यावेळी सगळ्यांना एक व्हिडिओ करतो आणि ते सगळ्यांना तुम्हाला दाखवतो.
जसं साहेब तुम्ही आता म्हणले की टोमॅटोला हा ग्राफ्टिंगमध्ये बेस वांग्याचा आहे, बरोबर?
हां बरोबर.
झेंडूला हा बेस कशाचा असणार?
ते आपण ट्रायल आहे. आता ह्यात सगळा वांग्याचाच बेस असतो, सगळा टोटल ग्राफ्टिंगमध्ये.
वांग्याचाच. म्हणजे थोडक्यात वांग जे मूळ आहे ते प्रत्येक म्हणजे मोसमला चालणार आहे का कसं काय?
हां, आता आता तुम्हाला सांगू का, तुम्ही जर जंगली वांगं कुठं बघितलं तर जंगली वांग्यावर तुम्ही जर बघितलं तर रोग कमी असतो आणि त्याची जी जीवनमान आहे ते जास्त असतं.
हं. हं. अच्छा.
हां, मग ह्यासाठी आपण ग्राफ्टिंगला वांग्याचा निवड केलेलं आहे म्हणजे संशोधकांनी.
हं, हं. अच्छा, अच्छा.
हां, मग आता फक्त एक आहे की ह्या जंगली वांग्यामध्ये चार पाच प्रकारची वांग्याची व्हरायटी येतात.
हं.
आता ते झेंडूवर कुठला ग्राफ्ट सक्सेस होतोय हे आपण आता ह्या वर्षी बघायचं आहे आणि ज्याचा आपल्याला सक्सेस रेशो चांगला मिळेल त्या वांग्याच्या बेसवर आपण झेंडू ग्राफ्टिंग करायचं आहे.
हं. अच्छा. हं. अच्छा.
मग आता आपण तीन तीन व्हरायटीवर आपण झेंडू ग्राफ्ट केलेला आहे.
सरासरी समजा हे वांग्याचं एक तरू एक रुपयाला पडतं, तर हे जे ग्राफ्टिंगचं तरू आहे ते हे शेतकऱ्यांना कितीला पडतंय?
हां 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 आता हे टोमॅटो तोडू आपण नऊ ते दहा रुपये विकतोय, पण ह्याचा दोन फायदे आहेत. एक, आपण एकऱ्यात आपल्याला जर सात हजार रुपये टोमॅटो बसते तर हे आपण साडेतीन हजार बसवतोय, म्हणजे तिथं आपण निम्म्यानं आपला खर्च तिथं निम्म निम्मी रोपं बसली.
अच्छा. बरोबर.
दुसरी गोष्ट, आपण दहा दिवसातून एक फवारणी घेतोय की ह्याला टोमॅटोला आठवड्यातून दोन फवारणी घेतात, तिथं आपण एकच फवारणी घेतोय.
अच्छा. हां. बरोबर.
आणि प्लॉटची लाईफ आहे ही प्लॉटची लाईफ जरा कमी दुप्पट होते.
म्हणजे च- चालू झाल्यानंतर
तरी साधारण समजा साधं जो टोमॅटो आहे तो समजा एक महिना चालतोय, तर ग्राफ्टिंगवाला किती दिवस चालू शकतो?
हां आत दोन महिने चालणार.
तर ग्राफ्टिंगचा दोन महिने चालतोय.
आता आपली पहिला पहिला तोडा आपला चार डिसेंबरचा आहे. आता प्लॉट चालू होऊन आपल्याला दोन महिने झाले, दोन महिने झाले प्लॉट चालू होऊन, अजून ह्यो एक महिना प्लॉटला काय होत नाही,
हां, एक महिना या प्लॉटला काय नाही होणार.
काय होत नाही. म्हणजे तीन महिने समजा दहा बारा तोडे जरी सॉरी दहा बारा नाही, समजा एक महिना जरी प्लॉट चांगला चालला आणि जरी एक सात आठ तोडे जरी वाढले तरी ते ॲव्हरेज निघून जाते ना. आणि ह्याचा एक एक चांगला बेनिफिट आहे की तीन महिने आपला प्लॉट चालतोय हार्वेस्टिंगपासून, तर तीन महिन्यामध्ये आपण तेजी मंदी पण आपल्याला मिळू शकते.
तर मित्रांनो, मी जस्ट आता साहेबांना एक प्रश्न केला की नॉर्मल जे तरू एक रुपये दोन रुपयाला मिळतंय आणि हे तरू आपलं जे नऊ रुपये दहा रुपयाला मिळतंय, तर हे शेतकऱ्याला परवडेल का? तर लगेच ह्याला उत्तर म्हणजे दुसरं उत्तर लगेच बाजूला एक शेतकरी उभा होता, तर त्या शेतकऱ्यांनी जे रिप्लाय दिला एकदम जलद रिप्लाय दिला की इथं बाजूलाच म्हणजे एक थोड्या अंतरावर एक प्लॉट होता आणि त्या प्लॉटवर जो टोमॅटोचा प्लॉट होता तर तो टोमॅटोचा प्लॉट एका महिन्याच्या दुप्पटला गेला. आणि तुम्ही बघू शकताय जो हा प्लॉट आहे त्या प्लॉटला दोन महिने पूर्ण होत आलेत बहुतेक, एक महिना तर पूर्ण झालेलाच आहे आणि हा त्याचा दुसरा महिना चालू झाला आहे आणि दुसरा महिना चालू असता तरी ह्या प्लॉटचं सेटिंग अजिबात हललेलं नाही. म्हणजे थोडक्यात ह्या रोपाला दहा रुपये देण्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाही. तुम्ही ट्रायल करा, वापरून बघा. आपण शेतकरी लोक बरंच वेगवेगळे प्रयोग करत असतो प्रत्येक वेळी. झेंडू येऊ द्या, ढबू येऊ द्या, वांग येऊ द्या, कुठलीही नवीन व्हरायटी आली तर आपण ते ट्राय करतो. माझं एक सजेशन असं असेल, जे माझे व्ह्यूज आहेत म्हणजे म्हणजे जे माझे शेतकरी व्हिडिओ बघतात, जे माझे बरेच शेतकरी टोमॅटो लावतात, तर ज्या टोमॅटो जे शेतकरी लावतात त्यांना मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की फक्त तुम्ही एकदा ग्राफ्टिंगमधली रोपं वापरून बघा, त्याचा रिझल्ट घ्या आणि त्याचा काही रिझल्ट असेल नसेल मी स्वतः तुमचा व्हिडिओ बनवेल आणि त्या व्हिडिओ माध्यमातून तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला सांगू शकता की ग्राफ्टिंगमध्ये काम करणं योग्य आहे की अयोग्य आहे. तर मित्रांनो, आजचा ह्या दिवसाचा आपला शेवटचा म्हणजे शेवटचाच प्लॉट आहे, कारण की बराच उशीर झाला आहे आणि आपल्याला सुद्धा घरी जायचं, आपण घरापासून खूप लांब आहे, त्यामुळे चला आता घरी जाऊया. Good night.